हडपसर व लोणीकाळभोर पोलीस स्टेशन हद्दीत वाहन चोरी करणारा सराईत वाहन चोर केले जेरबंद. दिनांक वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा शाखा युनिट तीन कडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार गस्त करीत असताना पोलीस अंमलदार अमित बोडरे व चेतन शिरोळकर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या अनुषंगाने सराईत वाहन चोर आकाश वाघारी त्याच्याकडील विना नंबर प्लेटच्या चोरीची मोटरसायकलवरील सूर्यमुखी गणेश मंदिराजवळ पुनावाला चौक, मांजरी, हडपसर, पुणे येथे थांबलेला आहे. सदर माहितीच्या अनुषंगाने सदर ठिकाणी तपास करून आकाश सुरेश वाघारी, वय वर्ष तेवीस, सध्या राहणार तय्यम्मा मंदिर बाजूला, शिवाजीनगर, रेल्वे पुणे स्टेशन यास वरील वर वर्णनाच्या चोरीच्या मोटरसायकलसह पकडले. त्याच्याकडे सदरची गाडीबाबत अधिक तपास केला असता त्याने सदरची होंडा शाईन मोटरसायकल ही मगरपट्टा, हडपसर, पुणे येथून पंधरा ते वीस दिवसापूर्वी चोरी केल्याने सांगितले. सदर मोटरसायकल विना नंबर प्लेट असल्याचे तिचे चोरीस नंबर व इंजिन नंबरची पाहणी केली असता त्यावरून नमूद मोटरसायकलचा नंबर प्राप्त केला असता तिचा क्रमांक एम एच बारा पी एफ त्रेसष्ट सत्याऐंशी असल्याचे दिसून आले. सदर मोटरसायकलचा मालकाचा तपास केला असता दिनांक सत्तावीस चार दोन हजार पंचवीस सदरची गाडी ही टेस्टी पंजाब हॉटेल, मगरपट्टा, हडपसर येथून चोरीस गेली असल्याबाबत समजले. सदर मोटरसायकल बाबत हडपसर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे एकतीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन प्रमाणे दिनांक एक पाच दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा नोंद होता. त्यानंतर आरोपी आकाश याच्याकडे अधिक तपास केला असता अंदाजे पंधरा ते वीस दिवसापूर्वी तो त्याच्या मित्र व अजून एक होंडा शाईन मोटरसायकल लोणी काळभोर टोल नाक्याजवळ पुणे सोलापूर हायवे येथे चोरी केलेली असून ती मोटरसायकल तिथेच बाजूला लावलेली असल्याचे सांगितले. त्याप्रमाणे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी तेथे जाऊन खात्री केली असता सदरची होंडा शाईन मोटरसायकल क्रमांक एम एच बारा एन आर झिरो नऊ त्र्याण्णव ही सदर ठिकाणी मिळून आली. तिने रजिस्ट्रेशन पाहून मिळकाबाबत माहिती काढली असता दिनांक सत्तावीस चार दोन हजार पंचवीस रोजी सदर गाडी ही कदम वस्ती, लोणी काळभोर येथे चोरीस गेली असल्याबाबत समजले. त्याबाबत लोणी काळभोर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे तेवीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन प्रमाणे गुन्हा दाखल नोंद होता. याप्रमाणे सराईत वाहन चोर आकाश सुरेशी वाघमारे, वय वर्ष तेवीस, सध्या राहणार प्लॉट क्रमांक अकरा, तयम्मा मंदिर बाजूला, शिवाजीनगर रेल्वे स्टेशन, पुणे याच्याकडून चाळीस हजार रुपये किमतीचे दोन होंडा शाईन मोटरसायकल जप्त केले आहेत. आरोपी यास हडपसर पोलीस स्टेशनची ताब्यात दिले असून तो जेलमध्ये आता आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त प्रशासन अतिरिक्त कार्यभार अप्पर पोलीस आयुक्त पुणे संजय पाटील, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे पुणे शहर निखिल पिंगळे, सह पोलीस आयुक्त गुन्हे एक श्री गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट तीनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रंगराव पवार, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र पाटोळे, पोलीस अंमलदार अमित बोडरे, विशाल भिलारे, किशोर दुशिंग, महेंद्र तुपसौदर, चेतन शिरोळकर, मंगेश गुंड, गणेश माने, अक्षय गायकवाड, उमेश मठपती, भाग्यश्री वाघमारे यांनी केलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.